Komal, बस येईलच इतक्यात. चल निघ बघू.
ही मी आहे Komal. मी 9 वर्षांची आहे. मला माझी शाळा खूप आवडते. माझे काही मित्र खोडकर आहेत, पण घोड्या तर मी पण काढते ना.
आणि सर्वोत्तम विद्यार्थ्याचं बक्षीस मिळालंय Komal कुमार हिला.
मम्मा स्ट्रिक्ट आहे, पण बाबा म्हणतात मग काय झालं, आई तुझी काळजी पण घेते ना. तरी मला माझे बाबा जास्त आवडतात.
अरे वा बक्षी, अरे किती दिवसांनी भेटतोयस.
हे कुमार, कसा आहेस मित्रा?
बाबांचे जुने मित्र बक्षी अंकल आणि आंटी आमचे नवीन शेजारी आहेत.
ओ हॅलो, ही कोण बर लहानशी गोड बाहुली?
किती मजा आली असती ना जर त्यांची मुलं असती माझ्या बरोबर खेळायला.
तर <laughs>
Thank you. आज बक्षी अंकल मला शाळेत सोडतायत. बाबांना ऑफिसला जायला उशीर झाला ना म्हणून. अंकल खूप स्वीट आहेत. आंटी तर फारच बिझी असतात आणि अंकल घरूनच काम करतात. त्यांचं घर पण किती छान आहे. कितीतरी छान छान खेळणी सुद्धा आहेत. Wow, unicorn!
तुला हवं तर घे. तू आईला सांगू शकतेस की हे मी दिलं, किंवा तिला सांगूच नकोस. <laughs>
बाबाही माझ्या बरोबर एवढं खेळत नाहीत. बक्षी अंकल किती जास्त मज्जा करतात.
काय बरं माझी छोटीशी बाहुली कुठे बरं गायब झाली? इथे पकडली. <laughs>
एकदा तर आम्ही गोळा पण खाल्ला लपून. प्लीज आईला सांगू नका हा, ती रागवेल. थोडी स्ट्रिक्ट आहे ना. मला आईला सांगायचं होतं पण भीती वाटते. पण काय बिघडलं त्यात? गोळाच खाल्ला ना, माझे सगळे मित्र खातात.
चल आज एक नवीन गेम खेळूया, एक सिक्रेट गेम.
हो हो, खूप मज्जा येईल.
ये माझ्या बरोबर.
हे काय करताय तुम्ही अंकल? हा कसला गेम आहे? मला काही कळत नाहीये. मला खूप घाण वाटलं. का केलं असं बक्षी अंकलनी? किती घाण वाटतंय.
Komal, सगळं ठीक आहे ना बेटा? हॅलो मिसेस कुमार, तुमच्याशी कोमलबद्दल काही बोलायचं होतं.
बेटा, एवढी उदास काय आहेस? शाळेत कोणी काही बोललं का? काय झालं? कोणी मारलं का तुला? अगं, जर तू मला सांगितलं नाहीस तर मी तुझी मदत कशी करणार? सांग बरं.
माझ्याकडे एक सिक्रेट आहे. मी गोळा खाल्ला आणि खोटं बोलले आणि आता हे मला फार विचित्र आणि घाण वाटतंय. मी काय केलंय हे जर तुला कळलं तर तू फार रागावशील माझ्यावर.
मी अजिबात नाही रागावणार, प्रॉमिस. माझं प्रेम आहे ना तुझ्यावर, विश्वास ठेव.
ते चांगले अंकल नाही आहेत.
कोण अंकल? थांबा, सगळ्यांना कळेल.
मग आपण करायचं तरी काय? कोण मदत करणार आपली? त्या बक्षीला आपण असाच सोडू शकत नाही.
चाइल्ड लाईन, माझी मैत्रीण प्रिया तिथे काम करते. ते लहान मुलांची मदत करतात.
10, 9, 8.
<laughs> हॅलो Komal, जे तुझ्याबरोबर झालंय त्यात तुझा बिलकुल दोष नाहीये. मी वचन देते की यापुढे बक्षी अंकल तुला कधीच त्रास देऊ शकणार नाहीत. चल मग पाहूया आपण स्वतःला कसं सुरक्षित ठेवू शकतो. हाय मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे?
गुड मॉर्निंग दीदी.
तुम्ही कधी अशा एखाद्या परिस्थितीत सापडला होता का ज्यात तुम्हाला कसं तरीच वाटलं होतं?
हो दीदी, जेव्हा माझा छोटा डॉगी माझे शूज कुरतडतो तेव्हा मला फार राग येतो.
<laughs> हो हो, बरोबर आहे. पण मला असं म्हणायचं होतं की तुम्हाला कोणी असा स्पर्श केला होता का जो तुम्हाला आवडला नाही? तुमच्यापैकी कुणाकुणाला असा अनुभव आलाय? पण मग आपल्याला कसं समजणार की कुणीतरी चुकीच्या प्रकारे स्पर्श करतंय किंवा काहीतरी चुकीचं करतंय? मी समजावते. आपल्या शरीराचे असे 4 भाग आहेत जिथे कुणीही स्पर्श करता कामा नये आणि आपणही कधी कुणाला तिथे स्पर्श करू नये. जसं तोंड, छाती, 2 पायांमध्ये इथे आणि मागे कमरेच्या खाली. या तुमच्या स्वतःच्या खाजगी जागा आहेत. फक्त तीच व्यक्ती जिच्यावर तुमचा संपूर्ण विश्वास आहे, जसं की तुमची आई, तीच फक्त तुम्हाला इथे स्पर्श करू शकते. मग सांगा पाहू, जेव्हा तुम्ही शाळेतून परत येता आणि आई तुम्हाला मिठी मारते तेव्हा तुम्हाला कसं वाटतं?
शी, कधी कधी तर आईच्या अंगाला भाजीचा वास येतो.
<laughs> पण आपल्याला छान तर वाटतं ना?
हो तर, नक्कीच.
तुम्हाला आंघोळ घालताना तुमची आई तुम्हाला या 4 ठिकाणी स्पर्श करू शकते किंवा तुमच्या आई वडिलांदेखत डॉक्टर अंकल तुम्हाला तपासत असतील तेव्हा. अशा प्रकारचा स्पर्श तुम्हाला स्वच्छ आणि सुरक्षित ठेवतो. जेव्हा कोणी प्रेम आणि सांभाळ करणारी व्यक्ती आपल्याला स्पर्श करते तेव्हा आपण त्याला सुरक्षित स्पर्श असं म्हणतो. जर दुसरं कुणीही या 4 जागी आपल्याला स्पर्श करत असेल तर ते चुकीचं आहे. तुम्हाला लाज वाटू शकते किंवा भीती, किळस आणि निराश देखील वाटू शकतं. कुणी तुम्हाला घाणेरडी चित्र किंवा फिल्म दाखवणं किंवा तुमचे कपडे काढणं किंवा तुमच्या देखत त्यांच्या खाजगी भागांशी चाळे करणं हे सगळं तुमच्यासाठी योग्य नाही आणि ह्याला आपण म्हणतो असुरक्षित स्पर्श. काही लोक असं जाणून बुजून करतात, हे ठाऊक असूनही की हे बरोबर नाहीये.
जर कोणी आपल्याला या चार जागी स्पर्श केला तर मग आपण काय करायचं?
तुम्हाला किंचाळायचंय, नाही नाही, आणि पळून त्या व्यक्तीला सांगायचं जिच्यावर आपला विश्वास आहे.
असे कोण आहेत?
तुम्हीच मला सांगा, कुणावर विश्वास आहे तुमचा?
माझ्या डॉगीवर.
बरं बरं, तू तुझ्या डॉगीला सांगशील खरं, पण तो तुला समजू शकेल का? तुझी मदत करू शकेल?
मला आई आणि टीचरवर विश्वास आहे.
तर मग जर तुम्हाला कोणी चुकीच्या ठिकाणी स्पर्श करत असेल आणि तुम्हाला घाण वाटेल अशा पद्धतीने वागत असेल तर तुमच्या एखाद्या विश्वासातल्या व्यक्तीला ते सांगा आणि तोपर्यंत सांगत राहा जोपर्यंत ती व्यक्ती ते समजून घेत नाही. ज्यांच्यावर तुम्हाला विश्वास आहे, मग ती आई असो किंवा बाबा, त्यांच्याशी बोलून तुम्ही स्वतःची आणि इतरांची देखील मदत करता. तुम्हाला चाइल्ड लाईन बद्दलही माहिती असायला हवी. जर तुम्ही 1098 डायल करून मदत मागितली तर कुणीतरी विश्वासू व्यक्ती तुमच्या मदतीला येईल. नेहमी लक्षात ठेवा, ही तुमची चूक नक्कीच नाहीये की कुणीतरी तुम्हाला चुकीच्या पद्धतीने स्पर्श करते. कधीही घाबरू नका आणि मागे तर अजिबात हटू नका. जर कुणीही काहीही चुकीचं करत असेल तर बोला. <laughs> काळजी करू नकोस बाळा, तू सुरक्षित आहेस. फक्त मला सांग बरं काय झालं. लक्षात ठेवा, जर तुम्ही किंवा तुमचा कोणीही मित्र किंवा मैत्रीण अशा परिस्थितीत अडकले असतील तर मदत मागा. मला फोन करा 1098 वर आणि चाइल्ड लाईन नक्कीच तुमची मदत करेल.